सौ जयाताई चंदनखेडे भगवंताला प्रणाम करून मार्गात येण्याचे कारण या ठिकाणी सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
भगवत कृपा जागृत आहे तरी आपण भगवंताला आणि बाबाला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. माझं मार्गात यायचं कारण म्हणजे माझे पतिदेव खूप दारू पेत होते. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत असे दारू पेत होते का मला राहणं होतच नव्हतं. कारण पाच वर्ष झाले माझ्या मी दारूमध्ये खूप त्यांचा त्रास सहन केला आणि माझ्या मुलाची तब्येत, त्याला बाळ बाळकपाचा त्रास होता. त्या माझ्या मुलाची पण तब्येत बरी राहत नव्हती. मी दारूच्या व्यसनापायी खूपच त्रस्त झाली होती आणि मुलाची पण तब्येत खूप जास्त जास्त होत चालली होती. सेवाग्रामच्या दवाखान्यामध्ये मी दवाखान्यात पंधरा दिवस राहो आणि घरी पंधरा दिवस राहो, असं करता करता माझे दिवस पूर्ण अख्खा महिना निघून चालला जाय आणि घरामध्ये खायला पण काही राहे नाही. माझे पतिदेव कामाला जाये आणि पूर्ण पैशाची दारू पिऊन घे आणि घरामध्ये खूप चिडचिडपणा करे आणि मला खूप मारत होते. तरी पण मी एवढा त्रास सहन करून मी पाच वर्ष माझे लग्न झाल्यावर मी त्रास भोगला. त्याच्यानंतर एक दिवस इतके दारू पिऊन आले का माझ्याच्यानं त्रास काहीच सहन करणं होऊ शकत नव्हता. तरी मी त्यांना म्हटलं का तुम्हाला जर मला माहीत होतं माझ्या नातेवाईकामध्ये माझ्या चुलत भावाकडे, माझ्या मावस सासूकडे हा परमात्मा एक मार्ग होता. मला माहीत होतं ह्या हा मार्गाची रूपरेषा. मी त्यांना नेहमी म्हणत होती की तुम्ही हा परमात्मा एक मार्ग घ्या, परंतु ते काहीच ऐके नाही. हो घेतो म्हणे, पण घ्यासाठी चाले नाही. मग एक दिवस खूप दारू पिऊन आले आणि मी म्हटलं त्यांना की आता तुम्ही जर शेवट परमात्मा एक मार्ग घेत असाल तर मी ह्या घरामध्ये राहतो, नाही तर मी राहत नाही, मी चालली जाते, असं मी त्यांना म्हटलं. त्यांना का वाटलं ना का नाही, त्यांच्या डोक्यामध्ये ही गोष्ट गेली. तर आमचे का माझी मावस सासू रेल्वे सिंधीला राहत होती. त्यांनी आम्हाला सुधाकरजी सोनटक्के काकाजी मार्गदर्शक यांच्या यांचा आम्हाला पत्ता दिला. त्यांच्याकडे आम्ही मार्ग घ्यासाठी दोन हजार तेरामध्ये त्यांच्या घरी गेलो होतो. आम्ही दोघंजणं आणि माझे दोन लहान मुलं. तिथे गेल्याच्या नंतर ते सोनटक्के काकाजी मार्गदर्शक काकाजी आम्हाला म्हणत होते की तुम्ही हा परमात्मा एक मार्गामध्ये याल तर ह्या मार्गामध्ये आल्यावर मरावं लागते म्हणे. मग आम्हाला विचारच आला, मरावं लागते असं का बरं म्हणत आहे हे काकाजी? तर ते म्हणे जुने विचार आणि जुनी पूर्ण पूजा बंद करावी लागते, हा म्हणजे हे यासाठी मरावे लागते म्हणे. तर ठीक आहे काकाजी म्हटलं. त्यांनी एवढं स मार्गाविषयी समजून सांगितलं, मग आम्हाला समजलं. मग तिथून आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मला नाही का विचारच येत होता का एवढं सारं काकाजींना समजून सांगितलं आणि ह्या इतका अति दारू पिणारा माणूस एवढं सर्व कसं करन बा. मला विचारच आला, मी विचारातच पडली. मग माझ्या सासूबाईला आवाज दिला आणि सांगितलं, तर म्हणे मला माहीत आहे म्हणे माझ्या बहिणीच्या घरी मार्ग आहे तर मला माहीत आहे म्हणे याची रूपरेषा कशी आहे तर म्हणे, पण पहा म्हणे हा मार्ग असा आहे म्हणे का ह्या मार्गामध्ये आलं की दारू पिलं आणि मार्गाच्या नियमानं वागलं नाही तर पागल बनते, नाही तर मग पूर्ण परिस्थिती याच्यापेक्षा बेकार होते म्हणे. मग मी पण पुन्हा विचारात पडली, तरी पण मी त्यांच्यासोबत जीत करो का नाही, मला हा मार्ग घ्यायचाच आहे, यांना जर सुधरवायचं असेल तर मला हा मार्ग घ्यायचाच आहे. मग मी नाही का मग त्या मग त्या का म्हणे पा तू हा मार्ग घे म्हणे, आणि जर हा मार्ग घेऊन जर माझ्या मुलांनी केला नाही तर जर काही माझ्या मुलाला जर कमी जास्त झालं तर हे तूच बघशील म्हणे. मला अजून पुन्हा विचार आला का एवढं मोठं संकष्ट माझ्यावर टाकलं का माझ्या मुलाला जर काही कमी जास्त झालं तर तूच पाहशील. मग असं करता करता मी पुन्हा विचार केला, घराची साफसफाई केली. मग मी काकाजीला फोन केला, काकाजी म्हणलं अशी अशी गोष्ट झाली आहे म्हटलं. तर मला म्हणलं यायचं, म्हणलं हे खूप दारू पिते तर मला पंधरा दिवस पाहू द्या बरं म्हणलं का खरंच हे दारू पिते का नाही म्हणून. मग मी पंधरा दिवस यायचं नाही का दारू पिणं पाहूनच घेतलं का पिते का नाही बा म्हणून. मग हे काही दारू पिलेच नाही पंधरा दिवस. मग आम्ही कार्य घ्यायसाठी गेलो, कार्य घेऊन आलो, साफसफाई केली, देवपूजा सगळी देव देवगीन माझ्या सासूच्या घराकडे देऊन दिले. मग आमचा त्या साईडनी दरवाजा होता, आम्ही या साईडनी दरवाजा करून आम्ही म्हणजे ह्या परमात्मा एकच्या मार्गामध्ये आलो. मग तीन दिवसाचे कार्य दिले आम्हाला. मग तीन दिवसाच्या कार्यामध्ये खरंच तीनही दिवस माझ्या पतिदेवाच्या दारूमध्ये मन जाते असेल, पण भगवंतानी खूप टाळलं आणि दारू कायमची सुटली तीन दिवसाच्या कार्यामध्ये. आणि जो माझ्या मुलाला जो बाळकप होता त्याला ती बिमारी होती का तो सेवाग्रामच्या दवाखान्यामध्ये तिसऱ्या स्टेपला गेलेला होता का इथं I C यूमध्ये एकही त्या त्याला ऑक्सिजन लावासाठी काहीच म्हणजे मशिनी राहिल्या नव्हत्या, नागपूरला न्यायला लागते म्हणे. मग आम्ही हा मार्ग घेतल्याच्या नंतर मग तीन दिवसाच्या कार्यामध्ये भगवंताला योग मागून सांगितला आणि बसवलं समोर समोर बसूनच. तर मग नाही का त्या भगवंत तिसऱ्या दिवशी मग भगवंतासमोर त्याचा पूर्ण बाळकप पडला, म्हणजे त्याची बिमारी पण पूर्ण दुरुस्त झाली आणि माझ्या पतिदेवाची पण दारू तेव्हापासून सुटली. मग आमचे कार्य तीन वर्ष तिथूनच होते रेल्वे सिंधीवरून. आम्ही चर्चा बैठकला जात होतो, हवनाला जात होतो एवढ्या दुरून. माझे लहान लहान मुलं होते, दोन वर्षाची मुलगी होती आणि तीन वर्षाचा मुलगा होता. मग आम्हाला जायला खूप त्रास होय. मग आम्हाला माहीत पडलं का आपल्या वर्धा परिसरामध्ये पण कार्यकर्ता आहे. मग त्यांनी चिठ्ठी लिहून दिली. मग वर्धेला आम्ही तलबले काकाजीकडून मार्ग घेतला. मग तीन वर्ष झाल्याच्या नंतर इकडून मार्ग घेतला. एक एक दोन वर्ष इकडून आमचे कच्चीचे कार्य चालू राहिले. मग आम्हाला काकाजी म्हणे आता तुम्हाला त्याग करावा लागते म्हणे. काकाजी म्हणलं माझी एकच रूम आहे, कसं होईल, माझं घर बनवू द्या मग त्याग घेऊ. नाही म्हणे, आम्हाला ते सिंधीचे पण कार्यकर्ता काकाजी म्हणे का तुम्ही त्याग घ्या त्याग घ्या, पण आम्ही नाही का घरासाठी त्याग नाही घेऊ, का माझं घर होईन तेव्हा त्याग घे. पण भगवंताची एवढी इच्छा राहते का ज्या घरात भगवंताला यायचं असते त्याच घरामध्ये भगवंत पण म्हणजे त्याग झाला. माझी छोटीशीच एक रूम होती, त्या भग म्हणजे त्या रूममध्ये मी त्यागाचे कार्य केले आणि त्याग झाला. जसा जसा त्याग झाला तशी तशी माझी परिस्थिती सुधरत गेली आणि मी पण कामाला लागली. त्या म्हणजे माझ्याच्यानं पण शेतीतले काम होई नाही, तर मी मार्गात आल्यावरच मी पण कामाला लागली आणि माझी परिस्थिती सुधरत गेली. पण भगवंताला मी रोज विनंती आणि प्रार्थनेमध्ये हेच म्हणो का भगवंता माझे पतिदेव इतके दारू पे, एवढी दारू पे तर ते सुधरू शकले, पण माझे चुलत सासरे बिन आज ज्यांच्याकडे हवन कार्य नव्वे पार पडले ते काका काकाजी इतके दारू पे का त्या काकूला रोज मारे, माझ्यापेक्षा पण त्यांना त्रास होता, त्यांनी खूप त्रास सहन केला आणि राहिलं. खरंच या जागी जर दुसरी बाई असती खरंच घर सोडून गेल्या असत्या. त्या पण काकू एवढे दिवस त्यांनी एवढे वर्ष लग्नापासून त्यांनी सहन करून त्यांनी त्यांना त्यांनी पण मार्ग घेतला. मी भगवंताला सांगो का माझ्या घरचे कोणी नाही, पण माझे चुलत सासरे, माझे देर पण खूपच दारू पे, आता त्यांनी पण मार्ग घेतला. असं आम्ही म्हणजे एवढं आमचं कुटुंब नाही का दारूनं व्यसनानं पूर्ण हे झालं होतं का गावामध्ये आमच्यासोबत कोणतंच घर बोले नाही का एवढं अति दारू पिते, इतके धिंगाणे हे आमच्या घरी मारका होय तरी कोणी सोडवायला ये नाही आणि पूर्ण कुटुंब आमचं हे झालं होतं. पण आता माझ्यावाल्या चुलत सासऱ्यांनी पण मार्ग घेतला, ते पण सुखी संपन्न आहे आणि माझ्या देरांनी पण मार्ग घेतला, ते पण सुखी आहे, ते बालाघाटला राहते आता. आणि माझ्या भा मागून मागून सगळ्यांनी हे दोघं दारू पित होते, माझे भासरे दारू नाही पित होते, हे दारू पिणाऱ्यांनी मार्ग घेतला, पण माझे भासरे पण दारू पित नव्हते, पण त्यांना असं का वाटलं का तर त्यांनी पण या मा म्हणजे मार्ग घेतला आणि या मार्गामध्ये माझं म्हणजे कुटुंब मार्गामध्ये आलं अशीच मी भगवंताला विनंती करू. माझी भगवंतानं विनंती ऐकून माझं कुटुंब मार्गात आलं आणि माझं कुटुंब सुखी आणि संपन्न झालं. आणि आता पण माझं पण कुटुंब सुखी आणि संपन्न झालं. असंच असंच ह्याच नियमाने, तत्वशब्द नियमाने वागण्याची बोलण्याची आम्हाला सर्वांना सद्बुद्धी द्या. आणि माझ्या बोलण्या चालण्यात ज्या काही कळत न कळत चुका झाल्या असतील भगवंता, त्याची मला क्षमा करा, भगवंता माफ करा. सर्वांना माझा नमस्कार.